सोशल मीडिया वापरत असताना असा एक जोक असतो, एक तो जोक आहे, कोणी सिरियस घेऊ नका, कारण की त्याच्यावरती असं म्हटलं जाते की जास्त धावपळ करू नका, जास्त व्यायामाच्या शरीर निरोगी ठेवण्याच्या मागे लागू नका, सकाळी उठले की रनिंग करता, जिममध्ये जाता, असं करता तसं करता, तर जो ससा जो आहे तो जास्त उछलकूद करतो, दहा वर्षाच्या आत मरून जातो. परंतु जो कासव आहे तो शांततेने जगतो, कसल्याही प्रकारची एक्सरसाइज करत नाही, धावपळ करत नाही, तर तो जवळपास शंभर दीडशे तीनशे वर्षापर्यंत जगतो. त्याचप्रमाणे आता काल परवा एक सुरेंद्र वर्मा नावाचे कवी त्या ललन टॉपमध्ये आले होते, त्यांनी सुद्धा सांगितलं की घोडा इतका धावपळ करतो तो वीस वर्ष जगतो आणि अजगर पडा रहता है वो हजारो साल तक जीता है. म्हणजे त्यांचं म्हणणं विनोद होता तो एक्झॅक्टली, परंतु आपल्यासारख्या सामान्य मनाला सुद्धा वाटू शकते की खरंच एवढी धावपळ करण्यात काय अर्थ आहे, की आपल्याला तर आयुष्य जेवढं लाभलेलं आहे तेवढंच लाभलेलं आहे, तेवढंच जगावं लागणार आहे, शिल्लक तर काही मिळणार नाही व्यायाम करून पण. एक्झॅक्टली बंधू आणि भगिनींनो, आपल्याला जितकं आयुष्य आहे तितकंच मिळणार आहे. आपण जर आपलं जर आयुष्य ठरलं असेल की पन्नास वर्षापर्यंत जगायचं तर तुम्ही पन्नासच जगणार. तुम्ही एक्झॅक्टली पूर्णपणे निरोगी असाल तरी सुद्धा तुम्ही पन्नास वर्षाच्या वर एक क्षण सुद्धा जगू शकत नाहीत. मग एवढी मरमर का करायची आहे, आयुष्य तर आपलं ठरलेलंच आहे ना. तर त्याचं उत्तर मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. बघा पट्टे का, समजा उदाहरणार्थ तुमचं जर आयुष्य जर सरासरी माणसाचं आजकाल जे आयुष्य आहे ते साठ ते सत्तर वर्षाचं आयुष्य राहिलेलं आहे या कलियुगामध्ये, या शतकामध्ये. आणि लोक एक्झॅक्टली तेवढं जगून आपल्याला कमी लोक मिळत आहेत जे ऐंशी वर्षाचे असतील, पंच्याहत्तर वर्षाचे वगैरे. आणि आजकाल जास्त जगू पण नाही असं मला वाटते की आपले नातेवाईक गेले पुढं, आपण बिमार शरीर घेऊन काय करता. तर त्यात तुम्हाला जर साठच वर्ष आयुष्य मिळालेलं जर असेल आणि तुम्ही चाळीस वर्षापर्यंत प्रचंड पैसा कमवला आणि तो पैशाचा उपभोग घ्यायची वेळ आली, तुमची रिटायरमेंट किंवा चाळीसाव्या वर्षाच्या नंतर तुम्ही त्या पैशाचा उपयोग उपभोग घेत असाल, तुम्हाला काही स्वीट खावंसं वाटते, कुठे फिरायला जावंसं वाटते आणि कोणत्या गोष्टीचा आनंद घ्यावासा वाटतो, मित्रांना भेटायला जायचं आहे, चांगले चांगले पदार्थ खायचे आहेत, म्हणजे कमवलेल्या संपत्तीचा जर उपभोग जर घ्यायचा जर असेल, तुम्हाला चाळीसाव्या वर्षी जर शुगर जर झाली तर तुम्ही कसल्याही प्रकारचा आवडीचा पदार्थ खाऊ शकणार नाहीत, तुम्ही कुठेही ट्रॅकिंगला सहलीला जाऊ शकणार नाहीत, कारण की तुमचं शरीर तेवढं कमजोर झालेलं असेल, तुमच्या शरीरामध्ये रोगप्रतिकारक क्षमता राहिलेली नसेल, तुम्ही कुठेही जरी गेले तर बिमार पडाल. जर तुम्हाला बीपीचा जर आजार जर झाला जर असेल तर तुम्ही कोणत्याच गोष्टीचा आनंद घेऊ शकत नाही. तुमच्या खाण्यावरती बंधन आहे, तुमच्या फिरण्यावरती बंधन आहे, तुमच्या विचार करण्यावरती सुद्धा बंधन आहेत, तुम्हाला जास्त जोरानं सुद्धा बोलता येणार नाही. त्यामुळे जर आयुष्याचा जर त्या धनसंपत्तीचा जर आनंद जर घ्यायचा जर असेल तर तुम्ही निरोगी असणं आवश्यक आहे असं मला वाटते. व्यायाम हा आयुष्य वाढवण्यासाठी मुळीच करत नाही, मी तरी करत नाही किंवा कोणीही करू नये.
तर व्यायाम हा आपलं मनाच्या सुखासाठी, आनंदासाठी, व्यायाम केल्यानंतर जी मनाला एक प्रकारची शांती लाभते, शरीराला जो आनंद होतो, शरीराला जे आरोग्य प्रदान होते, आपल्या शरीरातील जे टॉक्झिन्स आहेत, जी घाण आहे ती बाहेर जाते, आपलं शरीर जे फॅटी झालेलं आहे, आळसावलेलं आहे, तुम्ही डिप्रेशनमध्ये गेलेले आहेत, ते सगळं तुमचं व्यायामामुळे, प्राणायामामुळे, योगामुळे निघून जाते आणि तुम्ही तुमच्या आयुष्याचा खऱ्या प्रकारे आनंद घेऊ शकता. जर तुम्ही निरोगी जर असाल तर तुम्ही गडकिल्ल्यावरती, परदेशामध्ये फिरायला जाऊ शकता, स्विमिंग करू शकता, आवडीचे पदार्थ खाऊ शकता. त्यासाठी तुम्ही निरोगी असणं हे अत्यंत आवश्यक आहे असं मला वाटते. आणि जर तुम्ही जर या गोष्टीचा विचार करून जर व्यायाम जर सोडला जर असेल, नक्कीच कोणी सोडणार नाही, पण सोडला असेल तर आतापासून थोड्या थोड्या व्यायामाला, योग प्राणायामाला आनंदी राहण्याला सुरुवात करा. आयुष्य हे एकदाच आहे असं समजू नका. फक्त मनुष्य देह एकदा आहे, बाकी तुम्हाला आयुष्य हे लाभतच जाणार आहे. हा जन्म नाही, दुसरा जन्म, तिसरा जन्म, अनंत जन्म आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सांगितलेले आहेत आणि ते सिद्ध सुद्धा झालेलं आहे.